Audio Jungle.
आदरणीय रामजी शिंदे साहेब यांचा सर्वपक्षीय भव्य दिव्य असा सत्कार सोहळा करण्यात आला. मी त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. ईश्वराने त्यांच्या जीवनामध्ये सातत्याने आजपर्यंत त्यांनी जसं अनेक त्यांनी आता सांगितलंय, किती परिश्रम केले, किती परिश्रम केले, त्या परिश्रमाला लागलेलं फळ आहे. आता जो त्यांना पुरस्कार हे त्या सगळ्या परिश्रमाला लागलेलं फळ आहे. तर मी अधिक काही बोलत नाही, कारण माझी प्रकृती बरी नाही. नव्वद वर्ष झाले, नव्वद वर्ष. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे, नव्वद वर्षामध्ये त्यांचा सत्कार करताना माझ्या हाताला तीळ एवढा सुद्धा डाग नाही, एवढं स्वच्छ ठेवलेलं आहे. आणि ते स्वच्छ असल्यामुळं ते कामही तसं स्वच्छ करतील असं मला विश्वास आहे. त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मागून मिळाला, ज्ञानेश्वरी बंगला मिळालाय. त्याच्यात फक्त मी म्हणलं कुठेही द्या, माझं काय मागणीच नाही. तर तुम्ही कुणी आले मुंबईला आणि तुम्हाला मुख्यमंत्र्याला भेटावं वाटलं आणि लवकर आत नाही सोडलं तर ज्ञानेश्वरीमध्ये थांबायला जागा आहे सगळ्या, इतका जवळ येतो, शेजारी आहे. नगरवाल्यासारखी नगरवाल्यासारखी जी काही गेटवर वाट बघायची गरज नाही. आपल्या शेजारी बसा, चहा पाणी नाश्ता घ्या आणि अपॉइंटमेंट मिळाली की जावा. असा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्याला बंगल्याची व्यवस्था केली. त्याच्यासाठी जवळचा माणूस जवळ ठेवला असं मला पण वाटतं कधी कधी. तशी पण व्यवस्था आहे त्याच्यात असं मी ऐकलंय, मी अजून बंगल्यात गेलो नाही. आणि आमच्या घरच्यांना तर त्या बंगल्याचं आणि गाडीची काही हौसच नाही. गेल्या पाच वर्षात मंत्री होतो तर बायको एकदा पण आमच्या बंगल्याची बंगल्यावर आली नाही. पूजा सुद्धा आम्ही परस्परच केली, ती आहे म्हणून सांगतोय आता.
एकट्यानेच केली सुपारी कमराला ठेवून. त्यामुळे निश्चितपणे आपल्या जिल्ह्याचं नामकरण अहिल्यानगर झालंय, पुण्यश्लोक अहिल्या.
हा जिल्ह्याच्या वतीने सन्मान आहे. तसा मी माझ्या पक्षाच्या वतीने नागपूरला जाऊनच सन्मान करून आलेलो आहे. पण एक गोष्ट मला नेहमी जाणवते की जेव्हा जेव्हा प्राध्यापक राम शिंदे हे निवडणुकीमध्ये पराभूत झाले तेव्हा ते मोठ्या पदावरती जाऊन बसतात. आता विचार करायची पाळी, त्यांना पराभूत करावं का नाही करावं. या जिल्ह्याने नजीकच्या काळामध्ये दोन निवडणुका बघितल्या. दोन हजार एकोणावीस ची लोकसभा, दोन हजार एकोणावीस ची विधानसभा, दोन हजार चोवीस ची लोकसभा आणि दोन हजार चोवीस ची विधानसभा. दोन हजार एकोणीस ला अभयजी तुम्ही लोकसभेला आमच्या पक्षाचा, आमच्या आघाडीचा पराभव केला आणि त्या लोकसभेच्या विजयामध्ये तुम्ही हुरळून गेलात आणि विधानसभेला तुम्ही म्हटलात की आम्ही बारा झिरो करू, तिथं तुम्हाला तीन नऊ वरती समाधान मानावं लागलं. तसंच उलट झालं चोवीस ला
दादा, थोडं कार्यक्रमात.
महाविकास आघाडीचा लोकसभेमध्ये विजय झाला. दोन्ही जागा जिल्ह्याने महाविकास आघाडीला दिल्या.
शूटिंग चाललंय.
आम्ही सुद्धा तुम्हाला म्हटलो बारा झिरो करू,
चालेल.
आमचा दहा दोन्ही कार्यक्रम झाला. पण शिंदे साहेब नशीबवान आहेत. खर तर दोन्ही वेळेस दोन हजार एकोणावीस ला पराभव होऊनही ते आमदार झाले आणि दोन हजार चोवीस ला पराभव केल्यानंतर विधान विधान परिषदेचे सभापती झाले. संविधानाने जर पाहिलं तर राज्यपालांनंतर खुर्ची सरांची असते, त्यानंतर विधानसभेच्या अध्यक्षाची असते आणि त्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची असते.
फार तर फार इथं आमच्या कर्जत जामखेडची बरीच मंडळी बसलेली आहे, ती कमी पडली, पण कमी पडल्यानंतर सुद्धा त्यांना जो आनंद झालेला आहे तो काही वेगळाच आहे. काय किमया ही शिकावं लागेल शिंदे सरांकडून. माझी त्यांची सुद्धा दोनदा फाईट झालेली. मी दोन हजार चौदालाच नाद सोडून दिला, म्हणलं आपल्याच्यानी होत नाही मग दुसऱ्याला आणून करावा. मध्ये शिंदे सर हे भारी ठरले हे जाहीरपणे मी कबूल करतो. शेवटी नशिबात लागतं, बाशिंग बळ बी जड लागत. सहकार्याच्या कडेवरती दोन दोन तीन तीन लेकरं झाले तरी आपलं बाशिंग बळ येत नाही, हा भाग वेगळा आहे. पण नशिबात असल्यानंतर काहीही होतं हे मात्र राजकारणाला अत्यंत सूचक असं आहे. पण सर कधी हवेत जात नाही, बऱ्याच जणांना सवय असते एखाद्या मोठ्याच्या मोठ्या पदावरती बसल्यानंतर त्या पदाची हवा डोक्यामध्ये शिरते. अनेक जणाला स्वप्न पडत असतील. आज खरं तर अभय आगरकरांनी भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना बोलवलं नव्हतं का काय मला नाही माहिती, पण इथं तांबे साहेब आहेत, ओगले साहेब आहेत, हा आम्हाला त्यांची काळजी. पण बरेच जण बाशिंग बांधून होते मंत्री व्हायचं, मंत्री झाले काही, मला असं सगळं सगळ्याला मिळतं असं नाही, पण मंत्र्यांचे मंत्री होऊन राम शिंदे सर याच्यावरती आले. खर तर हा जिल्ह्याला एक अत्यंत अभिमानाचा क्षण आहे.
सर, सभापती होते, आपल्या जिल्ह्याचे होते आणि त्यानंतर असा बहुमान हा रामजी शिंदे यांच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झाला, ही निश्चितच जिल्ह्याला जिल्ह्याच्या दृष्टीने अभिमानास्पद बाब आहे असं मला वाटतं. पक्षाशी असलेली एकनिष्ठता, राजकीय प्रगल्भता ही निश्चितच त्यांच्या कामी आली असं आपल्याला दिसतंय. या संधीचा शिंदे सर निश्चितच सोनं करतील असा विश्वास नगर जिल्ह्यातील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना व जनतेला आहे. आणि म्हणूनच जिल्ह्यातील सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन त्यांचा सर्वपक्षीय नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्याचा मनोदय या निमित्तानं व्यक्त केला. आणि आज आपण सर्वजण या सोहळ्याचे साक्षीदार आहोत. हा सोहळा ग्राम विकासासाठी ज्यांचं नाव देशभर घेतलं जातं असे नगर जिल्ह्याचे भूमिपुत्र पद्मभूषण अण्णासाहेब हजारे यांच्या शुभ हस्ते हा होत आहे. ही खऱ्या अर्थाने आपली महत्वाची उपलब्धी आहे असं मला वाटतं. आणि या कार्यक्रमास महाराष्ट्र महाराष्ट्र शर्करा योग आहे असं मला वाटतं. आज या ठिकाणी आमदार जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील हे देखील या कार्यक्रमात त्यांची प्रमुख उपस्थिती होती. परंतु बारा तारखेला प्रदेशाचं अधिवेशन असल्या ही नगर जिल्ह्याची राजकीय संस्कृती आणि राजकीय परिपक्वता अधोरेखित करते असं आपण म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि म्हणून या संयोजन समितीच्या वतीनं मी प्राध्यापक रामजी शिंदे यांच्या पुढील वाटचालीस, यांच्या कार्यास मी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करून माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.